नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like share and like share and subscribe subscribe करायला विसरू नका. आज तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे कुठला, खंबाटकी घाटातला, म्हणजे पुण्याकडनं येताना सातारकडं, म्हणजे तिकडनं इकडे येताना. तर त्या घाटा आणि सुरुवातीला त्या व्हिडिओच्या काय दाखवणार तर त्या घाटावर, त्या घाटाच्या सुरुवातीला असा रस्ता आहे, त्या कडेला असं असं टेंगळासारखं किंवा एखादी लाट कशी येते तसं ते झालेलं आहे डांबराचं. आणि मला वाटते तीन चार वर्ष मी बघतोय ते तसंच आहे. अगदी धोकादायक आहे ते, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. झाले असतील नसतील, जास्त झाले की बदललं जाईल ते, खूप जास्त झाले माणसं मेली की, तोपर्यंत नाही आपल्या इथं तसंच चालायचं. चला व्हिडिओ बघा. कडेला टेंगुळ बघा कसे, गाड्या जर कडेला आल्या आणि ना काय झालं कसं होईल, तिथपासून लांब मागपासून असं असं आहे. बघितलं ना कसा टेंगूळ कसा लाटा येत होते त्या रस्त्याला, किती धोकादायक आहे. चला आता आपण वाईच्या बाजूला म्हणजे वाईला जायचं आहे. हा घाट पार करूया खंबाटकीचा. हा घाट तसा डेंजर आहे बरं का लय. कधी एकदा ते दोन्ही बोगदे, म्हणजे आता नवीन तिकडनं यायला बोगदा अजून व्हायचा आहे, पण जुना बोगदा चालू आहे तिकडनं यायला, पण इकडनं तिकडं जायला म्हणजे पुण्याकडनं साताराकडं जायला बोगदा पाहिजे, म्हणजे हा घाट बंद होईल एकदा. हा घाट फार डेंजर आहे आणि ते मोठमोठ्या गाड्या तिथं एक तर क कधी ब्रेक फेल होतात, चढत नाहीत वर, असं काय काय घटना घडत असतात. तर जाताना बघूया काय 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 होतं आहे ते. हा ट्रक बघा काय हालाय तयार नाही. वळणं इथली एक एक अशी आहेत ना बघा, ट्रक चालवणं तर लय अवघड आहे इथे.
डेंजर घाटी वाटतं हा. एवढं कसं काय डेंजर घाटी हो काका.
असल्या मोठमोठ्या गाड्या तर नेणं म्हणजे अवघडच आहे. त्याला अवघड आणि त्याच्याकडेनं जाणाऱ्या दुसऱ्या गाड्यांना पण अवघड. मस्तपैकी म्युझिक चालू करतो आता. या घाटात लय कंटाळा येतो. एस टीने येतात येताना तर इतका वैताग येतो. आत्ता टू व्हीलरवर आहे मी, पण एस टीने येताना लय वैताग येतो. कधी एकदा घाट संपतोय, कधी एकदा घाट संपतोय असं होतं. तर खरं बाबा ते दोन्ही बाजूला बोगदे करा एकदा, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं, दोन्हीकडनं असू दे बोगदे. अशा मोठमोठ्या गाड्या अडकल्या एकदा की मग लवकर हलत नाही गर्दी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.